कोल्हापूर रोडवरील कबाडे हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस गॅरेजच्या कंपाऊंड लागत सुरू असणाऱ्या तीन पानी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. या ठिकाणी जुगार खेळणाऱ्या 5 जणांवर कारवाई करत रोख रक्कम, जुगाराच्या साहित्यासह 25,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली आणि याबाबत हेड कॉन्स्टेबल सचिन शिंदे यांनी फिर्याद दिली. लिंगाप्पा रामण्णा रडकरी वयवर्ष 50 राहणार हनुमाननगर, रमेश अप्पा बेंद्रे वयवर्ष 58 राहणार संजयनगर, सुनील रामचंद्र सकपाळ वयवर्ष 48 राहणार रोहिदासनगर, शरद मधुकर केंगार वयवर्ष 50 राहणार भारतनगर आणि शशिकांत तुकाराम लोहार वयवर्ष 41 राहणार पाटणे प्लॉट SANGLI अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की शहरात सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले आहेत आणि त्याप्रमाणे SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक शहरात कारवाईसाठी पेट्रोलिंग करत होतं आणि त्यावेळी पथकातील हेड कॉन्स्टेबल सचिन शिंदे यांना माहिती मिळाली की कोल्हापूर रोडवरील कबाडे हॉस्पिटलच्या पाठीमागे असणाऱ्या एका गॅरेजच्या कंपाऊंडजवळ तीन पानी जुगार अड्डा सुरू आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी छापा टाकला. या ठिकाणी संशयित 5 जण जुगार खेळत असल्याचं निदर्शनास आले. त्यावेळी त्या ठिकाणाहून 12,850 रुपये रोख, 2 मोबाईल आणि पत्त्यांची पाने असा एकूण 25,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला. त्यानंतर संशयित 5 जणांवर शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.